आकाशवाणी नागपूर, वीणा डोंगरवार आपल्याला ठळक बातम्या देत आहे. अवजड उद्योग मंत्रालयानं भारतात इलेक्ट्रिक प्रवासी गाड्यांच्या निर्मितीला प्रोत्साहन देण्यासाठी योजनासाठी विस्तृत मार्गदर्शक तत्वांबाबत अधिसूचना जारी केली आहे. मंत्रालयानं 15 मार्च 2024 रोजी योजनेची अधिसूचना जारी केली होती. अर्थ मंत्रालयाच्या महसूल विभागानं देखील 15 मार्च 2024 रोजी योजनेच्या तरतुदींच्या अनुषंगानं आयात शुल्क कमी करण्यासाठी अधिसूचना जारी केली होती. भारतीय जनता पक्षाकडून एक झाड मातृभूमीच्या नावे हा उपक्रम 5 जून ते 15 जूनपर्यंत संपूर्ण राज्यात राबवला जाणार असून 25 जूनला आणीबाणीची आठवण म्हणून काळा दिवस पाळला जाईल, अशी माहिती भाजपचे प्रदेश कार्यकारी अध्यक्ष रविंद्र चव्हाण यांनी आज नागपुरात दिली. भाजप संघटनात्मक पर्वाच्या अंतिम टप्प्यात पोहोचला असून आतापर्यंत जिल्ह्यांच्या 80 संघटनात्मक आणि 309 मंडळांच्या नेमणुका पूर्ण झाल्याचं ते म्हणाले. इयत्ता 11वीची ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया 2025-26च्या नोंदणीसाठी 5 जूनपर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे, अशी माहिती शिक्षण संचालक डॉ. श्रीराम पानझाडे यांनी दिली. ही मुदत 3 जूनला संपणार होती. इन हाऊस कोट्याअंतर्गत खासगी व्यवस्थापनाच्या उच्च माध्यमिक शाळा आणि कनिष्ठ महाविद्यालयांना 10% जागा आरक्षित ठेवण्याचा निर्णय शासनानं जाहीर केला. या निर्णयामुळे होणाऱ्या बदलानुसार विद्यार्थ्यांना आपल्या पसंतीक्रमात बदल करण्यासाठी पुरेसा वेळ मिळावा म्हणून ही मुदतवाढ देण्यात आली आहे. नागपूर शहरात विद्यार्थ्यांना साहसी खेळांचा अनुभव यावा तसंच त्यांच्यामध्ये शौर्याची भावना निर्माण व्हावी यासाठी नागपूर महानगरपालिकेनं सूर्यनगरातील लता मंगेशकर उद्यानात 8 कोटी 79 लाख रुपये खर्च करून ॲडव्हेंचर पार्क उभारण्याचा निर्णय घेतला आहे. या अभिनव प्रकल्पाला महानगरपालिकेनं प्रशासकीय मान्यता दिली आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठाच्या छत्रपती शिवाजी महाराज प्रशासकीय परिसरातील दीक्षांत सभागृह इथं गुरुवार दिनांक 5 जून 2025 रोजी सकाळी 10 वाजता रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. जिल्ह्यातील उमेदवारांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी विद्यापीठाचा रोजगार आणि प्रशिक्षण विभाग, जिल्हा कौशल्य विकास, रोजगार आणि उद्योजकता मार्गदर्शन केंद्र आणि मॉडेल करिअर सेंटर यांच्या संयुक्त विद्यमानं हा मेळावा होणार आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र आपण रात्री 8 वाजून 42 मिनिटांनी ऐकू शकाल. नमस्कार.